सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbami at the rate Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही महाराष्ट्र आजरा तालुक्यातील रामतीर्थ या स्थळाला भेट देण्यासाठी जात आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate Explore with Brandman. मित्रांनो, हा व्हिडिओ दोन विभागात होणार आहे. पहिल्या विभागात क्वीन व्हिक्टोरिया ज्युबिलियन ब्रिज आणि त्यानंतर प्राचीन महादेव व शिवपार्वती मंदिराचं दर्शन. हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे आणि मी गडहिंग्लजहून रामतीर्थकडे प्रवास करत आहे. मित्रांनो, हिरलग्यानंतर आजरा तालुक्याची हद्द इथून सुरू होते. आता आम्ही आजरा तालुक्यात आलेलो आहोत. आजऱ्याकडे जात असताना अनेक नागमोडी वळणं आहेत. समोर जाणारा हा रस्ता जो आहे तो उत्तूरकडे जाणार आहे, याला उत्तूर फाटा असे म्हणतात. तर पश्चिमेकडे हा रस्ता आजऱ्याला जातो, पूर्वेकडे हा रस्ता गडहिंग्लजला जातो. तुम्ही जर रामतीर्थला कोल्हापूरहून येणार असाल तर कोल्हापूर, निपाणी, उत्तूर या फाट्यातून तुम्ही रामतीर्थला येऊ शकताय. हा कोकण भाग असल्या कारणानं आपल्याला या ठिकाणी संपूर्ण हिरवळ हे दिसून येतं. अतिशय गर्द आणि दाट झाडी या ठिकाणी आहे. या ठिकाणी गव्यांचं वास्तव्य आणि जंगली प्राण्यांचं वास्तव्य आपल्याला आढळून येतं. मित्रांनो, आजऱ्याला जात असताना वाटेतच आपल्याला म्हसोबा देवाचं हे मंदिर वाटेत भेटतं. रामतीर्थाच्या ब्रिजवर, पुलावर आलेलो आहोत आणि येथूनच रामतीर्थ हे अंतर दोन किलोमीटर आहे. मित्रांनो, आजऱ्याजवळच हा ब्रिटिशकालीन क्वीन व्हिक्टोरिया ज्युबिलियन ब्रिज आपल्याला दिसतो. अठराशे सत्याऐंशी ते एकोणनव्वद या दरम्यान याचं बांधकाम झालेलं आहे. या पुलाला आज एकशे पस्तीस ते छत्तीस वर्षे पूर्ण झालेले आहेत, तरी देखील हा पूल अतिशय सुस्थितीत आहे हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि हे पूल बांधल्यापासून फक्त एकदाच दोन हजार एकवीस मध्ये या पुलावरून पाणी आलेलं होतं, त्याला बंद ठेवण्यात आलेलं होतं, परंतु हा पूल एकदाही वाहतुकीसाठी बंद नव्हता. आणि आज ही मित्रांनो ही हिरण्यकेशी नदी आहे. ही आंबोलीहून आजरा आणि त्याच नंतर गडिंग्लजकडे अशा पद्धतीने ही वाहत आहे. आता मी या ठिकाणी रामतीर्थ जवळ आलेलो आहे. मित्रांनो, हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे. इकडचा जाणारा जो रस्ता आहे तो आजराकडे जातोय आणि पूर्वेकडे जाणारा जो रस्ता आहे तो गडिंग्लजकडे जातोय आणि त्याचबरोबर समोरनं जाणारा जो रस्ता आहे तो रामतीर्थाला जातो. आता मी मित्रांनो रामतीर्थ या तीर्थक्षेत्राला निघत आहोत. पाऊस सुरू आहे आणि ही झाडी अतिशय दाट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अतिशय दाट जंगलाचा हा रस्ता अशा पद्धतीने आहे. अतिशय सुंदर ठिकाण हे आहे. निसर्गाच्या सान्निध्यात निसर्ग आपल्याला या ठिकाणी साथ देत असतो. वडाच्या पारंब्या, वडाची झाडं या ठिकाणी आपल्याला जागोजागी दिसतात आणि निसर्ग आपल्याला या ठिकाणी खुणावत असतो. मित्रांनो, रामतीर्थकडे जात असताना आपल्याला वन विभाग परिक्षेत्राचा हा चेकपोस्ट या ठिकाणी लागतो आणि या ठिकाणी आपल्याला एंट्री पास घेऊनच पुढे जावं लागतं. मित्रांनो, हा परिसर आपण पाहत आहात, अतिशय गर्द झाडीनं भरलेला हा परिसर आहे. अतिशय दाट जंगल या ठिकाणी आहे.
मित्रांनो, मी आता रामतीर्थ येथील महादेव मंदिराजवळ आलेलो आहे. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आपण या ठिकाणी पाहत आहात. मित्रांनो, मी आता या मंदिरात प्रवेश करत आहे. या, या सभागृहात मी आता आलेलो आहे. मंदिराच्या या सभागृहात आपल्याला शिवलिंग आणि नंदीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक नंदीची मूर्ती आहे, ती भग्नावस्थेत आहे. मंदिराच्या मध्यभागीत आपल्याला ही नंदीची मूर्ती या ठिकाणी दिसून येते. अतिशय सुंदर अशी ही एकाच पाषाणात बनवलेली मूर्ती आहे. या नंदीच्या मूर्तीवर आपल्याला घुंगरू, त्याचबरोबर घंटा, गळ्यात घंटा आणि नंदीच्या समोर शिवलिंग दिसून येतं आणि गळ्यातील हे आभूषण अतिशय सुंदररित्या कोरण्यात आलेलं आहे. हे आपण या ठिकाणी पाहत आहात. मंदिराच्या मध्यभागी असलेल्या या विभागाचं बांधकाम हे पूर्णतः दगडी स्वरूपाचं आहे. अतिशय जुनं बांधकाम आपल्याला दिसून येतं आणि वरच्या बाजूला अशा पद्धतीनं दगडी पाट्या ह्या आपल्याला दिसून येतात. किंबहुना हे हेमाडपंथी बांधकाम असावं असं या बांधकामावरनं दिसून येतं. मित्रांनो, मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ मी आता आलेलो आहे. तर या ठिकाणी गणपतीची मूर्ती आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर समोरच्या बाजूला कासव आणि या मुख्य प्रवेशद्वाराच्या खालच्या बाजूला उंबऱ्यावर आपल्याला कीर्तिमुख दिसून येतो.
आणि मुख्य मंदिराचा गाभाऱ्याचा हा प्रवेशद्वार आहे. ललाटबिंबवर गणपती आहे आणि अशा पद्धतीचं या मुख्य गाभाऱ्याचं हे प्रवेशद्वार आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. त्याचबरोबर समोरच्या बाजूला आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होत आहे. गर्भगृहाच्या डाव्या बाजूला आपल्याला वासुदेवाची मूर्ती ही दिसून येते. मित्रांनो, हे महादेवाचं मंदिर अशा पद्धतीचं याचं वरचं शिखराचं बांधकाम आपल्याला दिसत आहे. शिखराचं दर्शन आपल्याला दिसत आहे. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. नंतरचे जे बांधकाम झालेलं आहे हे अशा पद्धतीचं आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. हा मंदिराच्या बाजूचा परिसर आहे. बाजूलाच शिवपार्वतीचं देखील एक मंदिर या ठिकाणी आपल्याला आढळून येतं. आपल्याला ही एक नागाची मूर्ती दिसून येते. दगडी स्वरूपात असलेलं हे मंदिर आहे. शिवपार्वती मंदिरातील हे शिवलिंग आहे. समोरच्या बाजूला आपल्याला नंदीची मूर्ती दिसत आहे आणि अतिशय सुंदर आणि अतिशय देखणं असं हे शिवलिंग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बाजूलाच त्रिशूल आणि डमरू आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. ही मूर्ती अतिशय सुंदर बारीक सुरीक नक्षीकाम करून तयार करण्यात आलेली आहे. या मूर्तीच्या बाजूला आपल्याला अतिशय सुबक असं नक्षीकाम दिसून येतं, हे आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदर मूर्ती ही आहे आणि या ठिकाणी आपल्याला माता पार्वतीचं दर्शन होत आहे. हा वन्य विभाग परिक्षेत्र असल्या कारणानं या ठिकाणी सावधानतेचं फलक लावण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओचा पहिला भाग आम्ही याच ठिकाणी समाप्त करत आहोत. तर पुढील भागात आपल्याला राम मंदिराचं दर्शन, रामतीर्थ धबधबा, हनुमान मंदिराचं दर्शन, दत्त मंदिराचं दर्शन होणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate Explore with Brandman.